आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. वाघवाडी फाटा येथे अनैतिक संबंधांच्या संशयावरून युवकाचा खून, बारा तासात खुनाचा छडा, इस्लामपूर पोलिसांची कामगिरी. पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या रागातून तरुणाचा खून झाल्याचा प्रकार आज सकाळी उघडकीस आला. सौरभ राजेंद्र केर्लेकर वय तीस, राहणार माळ गल्ली इस्लामपूर, तालुका वाळवा असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत अरविंद उर्फ राघू सुभाष साटम राहणार शिवाजीनगर इस्लामपूर व किरण रामचंद्र सातपुते वय पस्तीस, मूळ राहणार रेड, तालुका शिराळा, सध्या राहणार संभुआप्पा मठ इस्लामपूर यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून गणेश रामचंद्र केर्लेकर यांनी इस्लामपूर पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की वाघवाडी फाटा येथील अशोक धाब्याचे समोरील गेटजवळ संशयित आरोपी अरविंद उर्फ राघू साटम याचे पत्नीसोबत मयत व्यक्ती याचे अनैतिक संबंध असल्याचा राग मनात धरून आज बुधवार दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री अडीच वाजताचे सुमारास संशयित आरोपी किरण सातपुते याने सौरभ नेर्लेकर यास पकडून ठेवून अरविंद उर्फ राघू साटम याने त्याचेकडील हातातील लाकडी बेसबॉल स्टिकने सौरभ केर्लेकर याचे डोक्यात व चेहऱ्यावर मारहाण करून गंभीर जखमी करून त्याचा खून करून पळून जात असल्याबाबत पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. Sanjay Harugade, police head constable Deepak Thombare, चालक police head constable Yashwant Koli, police constable Shashikant Shinde, Deepak Ghaste, Vishal Pange, police Naik Sachin Bhandare असे तात्काळ रवाना होऊन वरील आरोपी यांना पेठनाका येथील सह्याद्री हॉटेलचे समोरील रोडवर ताब्यात घेतले. त्याचेकडे वरील खुनाचे अनुषंगाने चौकशी केली असता सुरुवातीला आरोपीने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर पोलीस ठाण्यात आणून विश्वासात घेऊन चौकशी केल्यानंतर वरील आरोपी यांनी सदरचा गुन्हा केल्याबाबत कबुली दिली आहे. तर यातील आरोपी यांना पोलीस कस्टडी रिमांड मंजूर होणे कामी न्यायालयात हजर करण्यात आले आहे.